नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. Mahim विधानसभा ही चर्चेत आलेली होती, कारण एकीकडे mahesh sawant, एकीकडे सदा सरवणकर जे सिटिंग MLA आहेत आणि एकीकडे राजपुत्र अमित ठाकरे अशी ही तिहेरी लढत होती. आणि आज अखेर निकालाचा दिवस आहे. पहिले काही कल आहेत ते हाती येत आहेत आणि माझ्यासोबत माहीममधले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार mahesh sawant आहेत. मी आता सध्या शिवसेना भवनमध्ये आहे. काय सांगाल, पहिले कल हाती येत आहेत. सुरुवातीला अमित ठाकरे आघाडीवर होते आणि आता mahesh sawant आघाडीवर आहेत. काय वाटतंय, काय भावना आहेत?
काय, सुरुवातीला अमित ठाकरे आघाडीवर होते, परंतु मला ठाम विश्वास आहे जनतेवरती की ती कायम आघाडी राहणार नाही. परंतु ही काटेकी टक्कर आहे. माहीम मतदारसंघ म्हणजे तुम्हाला माहिती आहे, इथे दोन तगडे उमेदवार आहेत जे एकापेक्षा एक सरस आणि एक तिसरा आहे तो माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला एक उमेदवार. आणि मला ठाम विश्वास होता की जनता सर्वसामान्य कुटुंबातील एका व्यक्तीला स्वीकारतील, कारण जो आतापर्यंत लोकांची सेवाच करत होता, कधी कसली अपेक्षा केली नाही आणि बाळासाहेबांच्या पाठीशी राहणारा सैनिक आहे, जो एकदम बिकट परिस्थितीमध्ये संघटनेचा झेंडा घेऊन ह्या विभागामध्ये, तिन्ही विभागामध्ये, धारावी असेल, वडाळा असेल किंवा माहीम असेल, तिन्ही मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिवंत ठेवले. हे लोकांनी बघितलं होतं की किती मेहनत केली आम्ही आणि त्याचाच एक आज लोकांनी पोचपावती देतात. दोन फेऱ्या झाल्या, त्या दोन फेऱ्यामध्ये मला स्वतःला त्यांनी आघाडी दिलेली. आज मला खूप म्हणजे भरून येते की एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला आज एवढा मोठा बहुमान दिला आहे दोन फेरीमध्ये. हीच फेरी शेवटपर्यंत राहील अशी अपेक्षा मी बाळगतो आणि मला मतदार आणि माझ्या शिवसैनिक, माझे हितचिंतक, माझे ज्यांनी मला मदत केली, मायबाप जनता, यांचा मी शतशः आभारी राहणार. आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती, कारण बाळासाहेबांचा सगळ्या स्मृती ह्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानात त्यांचे स्मृतीस्थळ आहे, सेना भवन आहे, त्यांचं आता स्मारकसुद्धा येणार आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या आठवणी बाळासाहेबांच्या विभागाशी जोडल्या गेल्या आणि त्या आठवणी अशाच जागृत राहण्यासाठी आणि भगवा फडकवण्यासाठी बाळासाहेब आशीर्वाद देणार. उद्धव साहेबांची साथ आहे, आदित्य साहेबांची आहे, तेजस ठाकरे मला सारखे फोन करत होते की mahesh sawant तुला मदत पाहिजे तर मला सांग, मी येतो. म्हणजे पूर्ण ठाकरे घराण्याचा लक्ष होता ह्या मतदारसंघामध्ये, ज्यांचा आशीर्वाद होता. त्यामुळे मला खूप मी धन्यता मानतो की ज्या मातोश्रीसाठी आम्ही लहानपणापासून काम करतो, तेच मातोश्री माझ्या मतदारसंघामध्ये एवढी बारीक लक्ष ठेवते. मला त्याबद्दल खूप, बाकी काही मला मिळालं नाही चालेल, पण बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचा आशीर्वाद, आदित्यजी ठाकरे किंवा तेजस ठाकरे किंवा वहिनींचा आशीर्वाद आणि तेजस ठाकरे, आदित्य ठाकरेंची साथ खूप झाला आयुष्यात मला खूप मिळाल्यासारखं वाटतंय.
तुम्ही आता म्हणालात की ही काटेकी टक्कर आहे. खरं तर तीन उमेदवार आहेत, तीनही तगडे आहेत.
या सगळ्या संदर्भातच तुम्हाला काय वाटतंय, कारण उद्धव ठाकरेंनी माहीम विधानसभेसाठी सभा घेतलेली नव्हती जी राज ठाकरेंनी अमित ठाकरेंसाठी घेतलेली होती, पण शेवटच्या दिवशी एक रॅलीमध्ये आदित्य ठाकरे माहीम विधानसभेत फिरताना दिसले होते. काय वाटतंय याचा इम्पॅक्ट किती पडला असेल मतदारांवर?
ना, आदित्य ठाकरेंनी खांडके बिल्डिंगमध्ये सभा घेतली ना, 13 मिनिटात फक्त त्यांना बोलायला मिळालं, पण 13 मिनिटांमध्ये त्यांनी एवढे षटकार आणि लावले की पूर्ण सभाच हलून गेली. तुम्हाला माहिती आहे, त्याचा इफेक्ट चांगला पडला, म्हणजे लोक एकदम हे झाले, खुश झाले.
त्याचा इफेक्ट कसा येईल मतदानावर?
आणि रॅलीमध्ये स्वतः आदित्य साहेब आल्यानंतर सगळे आम्ही बघत होतो, आजूबाजूचे परिसर, टॅक्सीत ना बसमधून असे हात दाखवत होते आदित्य साहेबांना. म्हणजे त्यांना एक ग्लॅमर आहे. आदित्य साहेब किंवा तेजस साहेब ह्या मुंबईमध्ये कुठेही फिरू दे, महाराष्ट्रात कुठेही फिरू दे, त्यांना एक वेगळा ग्लॅमर आहे. शेवटी एक ठाकरे ब्रँड आहे.
खरं तर मुंबईतले आपण कल बघितले तर सुरुवातीचे जे कल होते त्याच्यामध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत, अगदी लोढा असू देत, त्यानंतर झिशान सिद्दीकी किंवा राहुल नार्वेकर, ही सगळी मंडळी आघाडीवर होते, हे सगळे उमेदवार. काय वाटतं एकूण मुंबईच्या कलांसंदर्भात?
ना, आता बघू, मुंबईचा कल हळूहळू पुढे जाईलच, कारण शेवटी EVM मशीनवरती खरा कल आहे. आता EVM machine हळूहळू पुढे जाते, त्यामुळे कल आता हळूहळू पुढे मागे समजेल आता तासा दोन तासात सगळ्याच, पण मुंबईमध्ये जास्तीत जास्त सीट मिळतील महाविकास आघाडीला, एवढा अंदाज आहे आम्हाला.
आणि एकूणच राज्याची परिस्थिती बघता काय वाटतंय, राज्यात कोणाचं सरकार येईल? कारण आता काहीच तासात निकाल स्पष्ट होईल, अगदी 12 वाजल्यानंतर ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पुढे क्लिअर होतील. काय वाटतंय 12 नंतरचं हे सगळी परिस्थिती कशी असेल, वातावरण कसं असेल दुपारी 12-1 नंतर?
आता सध्या काटे की टक्कर चालू आहे, म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी जवळजवळ आहे. आता अपक्ष काय करतील त्याच्यावरती आहे सगळं.
मनसेच्या सीट सुद्धा mumbai आणि राज्यभरात उभ्या आहेत, काय वाटतंय त्याचा फायदा नेमका आघाडीला होईल की युतीला होईल?
नाही, मनसे एक राजकीय पक्ष आहे, तो त्यांचा स्वतःचा एक अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असणार, म्हणून त्यांच्या पद्धतीने काम करतात आहे. महाविकास आघाडी आपल्या पद्धतीने आणि महायुती आपल्या पद्धतीने काम करतात, त्यामुळे अस्तित्व जो तो आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करणार.
उद्धव ठाकरेंसोबत काही तुमची चर्चा बातचीत झाली आहे का? कारण आज निकाल आहे, निकाल लागल्यानंतर कशी रणनीती असेल, काय असतील पुढच्या गोष्टी?
नाही, ते काय एवढं मला माहिती नाही, आम्ही साधा कार्यकर्ता आहे. जसं उद्धव साहेब आम्हाला म्हणतील त्याप्रमाणे आम्ही वागणारे सैनिक आहोत.
माहीम विधानसभेची ही काटेकी टक्कर आहे आणि यात नेमकं कोण आघाडीवर कोण पिछाडीवर आणि नेमकं चित्र काय आहे हे पुढल्या काही तासातच स्पष्ट होईल. पण सुरुवातीला जे कल आले होते त्यामध्ये मनसेचे अमित ठाकरे जे आहेत ते आघाडीवर होते, तर आत्ता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार माहीमचे mahesh sawant हे आघाडीवर आहेत. नेमके क्षणाक्षणाला हे कल जे आहेत ते बदलत राहत आहेत. खरं तर ही काटेकी टक्कर माहीम विधानसभेतली समजली जाते. सुरुवातीला अमित ठाकरे आघाडीवर होते, पण आता ते पिछाडीवर जाऊन mahesh sawant जे आहेत ते आता आघाडीवर आहेत. त्यामुळेच आता येत्या काही तासातच जे निकालाचं चित्र आहे ते लवकरच स्पष्ट होईल. त्याचा जो काही आढावा असेल मुंबईतल्या महत्त्वाच्या विधानसभांमधला तो संपूर्ण आढावा जो आहे तो लोकमत मुंबईच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.